जय श्रीराम. हं? त्या माऊली आल्यापासून आल्यापासून म्हणत होत्या की मी जेवण घेऊन येते आणि
तुम्हाला सकाळी जायचं असलं, जेवण जायचं असलं तरी चालते सकाळी.
नाही सकाळी जेवण करून जात नाही. बघा हे किती साधूंची सेवा करतायत.
साडे पाणी
हे बघा ह्यांनी आणलेलं आहे जेवण, हे आणलंय बघा पिठलं भाकरी, खूप सुंदर.
नाही मीठ नाही वाढलं. कांदा गिंदा आठ दिवस मीठ आणू.
आणि हा आता आलाय
ते जीव घालतो, चहा पाणी पाजतो, दुसरं काहीच आम्ही करत
कंटिन्यू त्यांचं काम, कंटिन्यू कर्तव्य आहे त्यांचं.
हो ना, बरं. म्हणजे तुम्ही साधूची सेवा करता किंवा कोणी बुकेला आला तर
कोणी आहे हो वकील आलं त्याला आम्ही इथेच जाऊ देतो.
हो ना.
जेवायचं म्हटलं का नाही त्याला काय म्हणतात, आम्ही स्वयंपाक करतो, त्याला जेवू घालतो.
आणि यांनी सुद्धा आम्हाला आल्या आल्या विचारलं जेवणाचं, माझ्याकडे मी घेऊन येते, आणि त्यांनी बघा हे जेवण घेऊन आलेले आहेत. तुम्ही इथंच राहता ना गावामध्ये?
आमची इथेच राहते काय जागा बांधणी चालली आमचीच आहे ना.
बरं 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 बरं. पण चांगलं आहे ते.
हो ना, हो ना, हो ना, हो ना, हो ना.
आता ह्या नर्मदेत गेले होते ना, त्यांना विचारा फक्त तुम्ही.
आम्ही सांगितलं ना, दोन मुलं आहेत, एक मुला दुकान टाकलं, एक मुलगा पुण्याला शिकायले.
हो ना, हा बर.
आमच्या घरी पुन्हा कोणी काही खात नाही, अशी भाजी नाही, मच्छी नाही, जीव पण वाटे नाही, ती खायचं बी नाही.
नाही नाही, ते तसलं पाहिजेच. हिंदू धर्मामध्ये फार त्याला महत्व आहे आणि ते पाळ पाळायला पाहिजे ते.
हो ना, आम्ही तिघं इकडे.
जय श्रीराम. हर शंभो महादेव विश्वेश्वर अमर वल्लभ शिवशंकर सर्वात्मन विपुलम मे देही धनम. हेन हीन क्लीन हेन हीन क्लीन ओम श्री महा श्री महा श्री महा श्री महा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गोविंदा हरि गोविंदा श्रीनिवासा गोविंदा गोविंदा हरि गोविंदा श्री व्यंकटेशा गोविंदा. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमता वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. नर्मदे हर. आता आम्ही आहे पलसिद्ध श्रीमद जगद्गुरु पलसिद्ध शिवाचार्य महास्वामी यांचा मठ आहे इथं. या गावाचं नाव आहे, कोणतं गाव गावाचं महाराज? हां हां नाही, तर हे बुलढाण्यामध्ये आणि इथे मुक्काम केला होता रात्री. आणि गावातल्या लोकांनी दोन तीन जणांनी चहा दिला, मस्त जेवण प्रसादाची व्यवस्था इथं झाली होती. आता आम्ही पुढे निघालेलो आहे. जय श्रीराम, जय बजरंग बली, हिंदू धर्म की जय हो, अपनी माता पिता की जय हो, गौ माता की जय हो, जय श्रीराम, जय श्रीराम. बघा हे चाचा हे या चाचांनी महाराजांना हे दिलंय काय कलिंगड. बस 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 एक बस झाला.
बस झाला.
काय चाललंय देवा?
काय नाही बाबा, बस चालू नेमकं ऑर्डर खरी.
<laughs> तुम्ही तर प्युअर मराठी बोलताय.
हा
हा <laughs>
बोनी बोनी झाली की नाही?
हा कशाची बोनी आहे?
बोनी
तुम्ही आहे ना भोनी, काय करता भोनी ना? भोनी का आत बसायचं काय आहे? भगवान के दिन हाथ में.
मला मला सगळ्या हिंदूंना सांगायचे की आपण हिंदू आणि मुस्लिम आणि काय बौद्ध जाऊ नका. आपला देश वाचवा, आपली माणसं वाचवा, आपला धर्म वाचवा.
हा काय नाही झाली,
आणि हो का महाराजांनी
बोनी
काय नाही, काय नाही करत. अहो झाली झाली बोनी
बोनी ठेवा. अहो ठेवा, तुम्ही ऐका, ठेवा ठेवा.
आणि महाराजांनी पण त्यांची भवानी केलेली आहे, म्हणजे त्यांनी ते प्रेमानेच दिलेलं आहे.
नाही नाही, एवढं कोण खाणार आहे?
नाही खाणार आहे महाराज, थांबा. जय श्रीराम, जय श्रीराम. बघा या चाचांची इथं सत्तावीस एकर शेती आहे.
सत्तावीस रुपये.
हे टरबो कलिंगड हे त्यांच्या शेतातलं आहे. ह्यांच्याकडे इकडे गाई गोरड वगैरे सगळं येतं. आणि ह्या इकडं त्यांची केळीच्या बागा आहेत, पपईच्या बागा आहेत आणि कलिंगडाच्या बागा आहेत. त्यांनी आम्हाला पाहिलं इतक्या लांबून, लगेच उठून उभे राहिले, कलिंगड दिलं.
यात्रावाल्याची फुकट सेवा आहे.
हम्म
बघा, हिंदू हिंदू धर्मवाले लाज धरा धरा.
हम्म ही आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे, आपल्या देशाची संस्कृती आहे, यात्रेकरूंची सेवा करायची. ओम नमो नारायण.
बघा, ओम नमो नारायण. हे महाराज आज बाजरीच्या भाकरी टाकून समध्या महाराज लोकांना जेवू घालू राहिले.
नाव घ्या की दत्तपुरी महाराज महंत.
दत्तपुरी महाराज महंत हे आज भाकरी टाकू राहिलेत.
आज
साऱ्या साधू लोकाला बाजरीच्या भाकरी घालणारे, पिठलं घालणारे हे सारे साधू आहे.
हे साधू दाखवा इकडनं असं सगळं.
हे एक महाराज आहे नमो नारायण. तर तिथे एक महाराज बसलेले आहे, त्यांच्या बगल तिथे सिनियर महाराज आहे समध्यात. हा, आणि इथं एक महाराज आहे आणि हा छोटा एक महाराज आहे, छोटा भीम, छोटा भीम.
आता इथं गौशाळा होणार आहे.
इथे एक गौशाळा होणार आहे. अजून बाकीचे महाराज आतमध्ये घुसलेले आहे.
जाळ नका लावू हो देवा, दवा नका लावू, फक्त गौरी टाका आतमध्ये.
काय हे दोन भैरव आहे इथं, दोन तीन भैरव आहे इथं. किती महाराज आहे आतमध्ये. हे किचन आहे. इथं एक महाराज आहे, रसोडीवाला महाराज आहे. हा, हे आता सब्जी काटू राहिल्यात. भोपळं आहे का पिठलं आहे काय असेल तर असो. आता
आंबा, आंब्याची चटणी,
आंब्याची चटणी, आंब्याची चटणी खायची. आणि मी तिथं नंदी आहे. आणि आता मी बोलत नाही, आता रेकॉर्डिंग करतो.
बरं का देवा, जागा सोडायची नाही. ही हेच तर खरी माझी साधना जी तपश्चर्या म्हणतात ना, ही रड.
असं तसं चेहरा नाही, चेहरा नाही, गुरु नाही हे होय. बरं बरं, त्याच्यामुळं हा इकडे बघा, त्याच्याकडे बघा, त्याच्याकडे जाळे लावला. जा पलटी नाही करायचं, हे बाजायचं करा. पलटी भाकरी वर करायची. हे बाजा, हे बाजा.
ही गौशाळा आहे. हे गौशाळा, ही गौशाळा आहे, गौशाळा ही. सारे महाराज लोक आहे. ही गौशाळा आहे,
कारण हे जीव हे भगवंतान दिले आता आपलं काय
गौशाळा आहे.
नाही आहे काय.